Hey guys, welcome back to my channel Samiksha. आज कुठे चाललेलो होतो आम्ही, तुम्ही नक्की कंटिन्यू व्हिडिओ पहा माझ्या शेवटपर्यंत, तुम्हाला समजूनच येईल की आम्ही कुठे चालले आहो आम्ही. आणि तुम्ही सर्वजण कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कुठे चाललो ते पण नक्की सांगा. आणि हा रोड कोणता आहे हेही सांगा. आम्हाला सकाळ सकाळी मेट्रो दिसलेली होती मस्तपैकी आणि सकाळी मेट्रो चाललेली होती, आठ साडेआठ वाजले होते आणि मी इथे भूत बनून चाललेली होती आणि एवढा वारा होता खूप जास्त. आणि हा रोड कोणता आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. सकाळी सकाळी गाय दिसले, जय श्रीराम सर्वांना. आणि तुम्ही पण जय श्रीराम लिहा कमेंटमध्ये आणि कोणता रोड आहे हे नक्की सांगा. आणि एवढा वारदून होता का खूप जास्त. नंतर आम्ही पोचलो बर्डी, बर्डीवर पोचलो आणि दिसली आम्हाला लाल परी, लाल परी मैदान खडी, नाव पण लिहिलं आहे तिथं लाल परी, एक नंबर. मग आमचं मेट्रो स्टेशन, मेट्रो स्टेशनवर आलो आम्ही.
मी कधीच नाही आली मेट्रो मध्ये.
कधी येत नाही म्हणा, मी मी तर कधी गेलीच नाही मेट्रोमध्ये, बसलीच नाही कधी.
पडन तो.
आणि इथे अंश पण मस्त आपल्या काकासोबत तो चाललेला होता. हे ऑरेंज सिटी आपली नागपूरची जा ऑरेंज सिटी आपली. आणि इथे बघू शकता पुतळे लागलेले आहे. आणि कोणता चौक आहे हा नक्की कमेंटमध्ये सांगा. हा आपला बँक आहे, R B I R B I bank आहे. इथे मस्तपैकी थांबलो आम्ही. इथे बा उन्हाळा ऊन ऊन संपत आली आणि इथे हे लावलं आहे, पालवे लावले आहे. आणि इथे मस्तपैकी आम्ही चाललेलो होतो आणि बर्डी बर्डीचा मार्केट थोडं चालूच व्हायचा होता. आणि इथे मी भूत बनली होती आणि माझा स्कार्फ एवढा उडत होता खूप जास्त, <laughs> एवढी हवा होती का खूप जास्त हवा होती, भयानक हवा होती. मग आम्ही ब आम्ही पोचलो ते पागलखाना म्हणते ना, पागलखाना रोडवर पोचलेलो होतो. इथे ताजुद्दीन बाबाचं मस्जिद आहे आणि इथे पागलखान्याचं तिथे पोचलो आणि इथे आपली जान भेटून गेली, म्हणजे आपला इंडियाचा फ्लॅग. आणि इथे एवढी भूक लागलेली होती खूप जास्त आणि तिथं समोसाचं दुकान दिसलेलं होतं, मस्त शेती वगैरे होती, एक नंबर. आम्ही मस्त चाललेलोच होतो पण आम्ही रस्ता विसरलेलो होतो खूप जास्त. आणि मधातच माझा स्कार्फ सुटून गेला आणि इथे चष्मा पाहू शकता तुम्ही, तोही उडत होता मस्तपैकी. म्हणून मी म्हटलं हळू चाललं हळू चाललं, हळूच चालत होती पण गावाचा रोड होता आणि पोल्ट्री फार्म होती इथे, मस्त गाय वगैरे होता इथे, एक नंबर.
बाई, आम्ही रस्ता विसरून भलतीच ठिकाणी आलो आहे ना.
आणि आम्ही इथं आता रस्ता विसरलेलो होतो कारण की मॅप मॅप मी पाहत होती पण मॅप पाहून राहिली होती मी, पण मी बॅगमध्ये ठेवलेला होता मोबाईल.
तो कुत्रा.
आणि तो कुत्रा मस्त उन्हात हिंडून राहिला, त्याला काही ऊन लागून नाही राहिली आहे मस्तपैकी. आपण मग पहाडावर पोहोचलो, पहाडावर म्हणजे आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो. पाहायचं होतं बापा बापा आम्ही तर उशिराच पोहोचलो, सात वाजता यायला पाहिजे नव्हतं, मस्त नाश्ता बिस्ता भेटला असता, बाई नाश्ता बिस्ता भेटलाच नाही आम्हाला. मग आम्ही पोहोचलो आपल्या डेस्टिनेशनवर. मग बघू शकतो एवढा पहाड, एवढ्या पहाडावर कोणतं मंदिर आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि हे कोणतं मंदिर आहे तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा मला आम्ही कोणत्या मंदिरात गेलेलो होतो. मग आम्ही पोचलो, पण ऊन एवढी फार झालेली होती कारण की नऊ वाजता पोचलो, आठ वाजता निघालो, नऊ वाजता पोचलो. आणि मधातच आम्ही आमचा रस्ता विसरलेलो होतो कारण की मॅप मी पाहत होती आणि मॅप पाहता पाहता मी बॅगमध्ये टाकून घेतली. मग तिथं हातपाय तोंड धु धुवून घेतले, पाय वगैरे धुवून घेतले, पाय धुतले ना आम्ही अंदर गेलो. अंदर पूजा वगैरे केली. मला पहिले वाटलं व्हिडिओ नाही काढू शकत, पण नंतर दिसलं मस्त फोटो काढून राहिले लोक, एक नंबर. मग मी पण काढून घेतला. बघ सांगू सांगा तुम्ही कोणतं मंदिर आहे तर मला हे जर नागपूरचे लोक असेल तर ते नक्की सांगा मला कोणतं मंदिर आहे तर. आणि इथे मग पूजा वगैरे करत होतो मस्त एक नंबर पूजा वगैरे केली. वाराधून बघू शकता, एवढा वाराधून होता का असे उडत होते कपडे, अंगावरून पूर्ण उडत होते कपडे. आणि याचे फोटोशूट चालू होता मस्त एक नंबर व फोटोशूट चालू होता. आणि इथे मी पहाड पाहून राहिली. तुम्ही बघू शकता केस माझे का उडत आहे, काय पाच मिनिटात मी बी उडून गेली असती तर थांबली असती ती तिथं. मस्त एक नंबर. मग तिथून गेलो आम्ही एक तिथून गेलो आणि बंदर दिसले लेकाचे, पण पहिले आलो तेव्हा दिसले नाही ना, मग दिसला. मग हा अंश म्हणे मंकी मंकी मंकी, म्हटलं जा पकडते तुला चांगला धरून. मग तो पकडासाठी करत होता. म्हटलं चाल पकडते का पाहू पाहू आपण, पण काही पकडत नव्हते ते लोक. त्याला भी त्यांनाही आपली भीती वाटते आणि आपल्याला त्यांची भीती वाटते, दोघांनाही भीती वाटते आपल्याला. पण कसं आहे, ते आपली सुरक्षा करते, आपण त्यांची करतो, कारण की एकामेकाला दोघंही भेतो आपण, कारण की ते माणसाला भेते, आपण त्यांना भेतो.
आपण आपली सुरक्षा.
पण माणूस माणसालाच भेते म्हणा जास्त करून, जनावर तरी एकामेकाला नाही भेट, आपल्यालाच भेते, पण माणूस माणसालाच भेते, कारण की गद्दार खूप राहते माणसं लेकाचे म्हणून. एनिवे मग नंतर हे पोरगं बाई त्या मंकीच्याच मागं लागलं तर निघायचं होतं आम्हाला, निघलोच नाही.
काय ना खाऊ
मग नंतर आम्ही खूप वेळाने निघलो. मग कोराडीच्या मंदिरात पोहोचलो. को तिथून जवळ पडते कोराडी मंदिर, म्हणून म्हटलं चला पाहून येऊ, दर्शन करूनच येऊ. मस्त इथं छत्रपती शिवाजी महाराज मस्त महाराजाचं दर्शन होऊन घेतलं, महाराजाचं दर्शन होऊन घेतलं.
शिवाजी महाराज. हा मी मस्त महाराज.
आणि परिसर पाहू शकता किती सुंदर परिसर बनवलेला आहे यांनी. आणि एकदम मस्त झाडं झुडं लावले आहे प्रत्येक ठिकाणी. असं वाटते एक कुंडी आणून घ्यावं घरी आणि झाडं लावून घ्यावं, एवढं सारे कुंड्या होत्या आणि एवढे माती होती, कुठून आणते माहीत नाही बाबा माती. मग इथं बाबा पोराला पा पाहून राहिलो आपल्या, पोरगं काही राहून नाही राहिलं, टुंग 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 नाचूनच राहिलं. मीच घंटी वाजवते, मीच घंटी वाजवते. आणि इथं अलाउड नव्हता फोटो व्हिडिओ काढणं. मी चुपचापमध्ये मोठा हुशारपणाने व्हिडिओ काढला, कोणाला माहिती नाही पडलं व्हिडिओ काढला म्हणून. आता एवढं तर मंदिर बनवलं, अजून किती मंदिर बनवते तर माहीत नाही. एवढं सारं मंदिर, एवढं सुंदर मंदिर आहे, तरी अजून फोडफाड चालूच होतं त्यांच्या.
अंश.
मग जाऊ दे एनिवे, आणि त्यांच्याजवळ पैसे आपल्या जवळ नाही म्हणून आपण काही करू शकत नाही. त्यांच्याजवळ पैसे आहे मस्त म्हणून ते करते. मस्त इथं पैकी बसलेलं होतं ना, हा काही हा त्रास होऊन गेला होता माझा पोरगं. मस्त इथं वेणी खेळून राहिलं होतं आपल्या आईच्या, आणि नवरा मस्त स्माईल देऊ राहिला. कसा.